नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय उगवत्या सूर्यासारखं जीवन कसं जगावं. मित्रांनो, फक्त 2 दिवस, एक दिवस माणसाचं आणि एक दिवस सूर्याचं प्रामाणिकपणे निरीक्षण करा. तुमच्या लक्षात येईल की जीवन कसं जगावं, की जीवन शिळं जगावं का ताजं जगावं, जीवन रडकं जगावं का उगवत्या सूर्यासारखं जगावं. मित्रांनो, माणसाचं जीवन म्हणजे काय? कणत कुतत उठणं आणि उठलं तरी कधी खदखदून हसणं नाही आणि आपल्या दुःखाचं खापर दुसऱ्यावरती फोडायचं हे माणसाला चांगलं जमतं. 100% आपल्याला काही जमलं नाही की नशिबाला दोष द्यायचा. त्याच त्याच मळक्या वाटणे पुन्हा पुन्हा चालायचं आणि तेच विचार, त्याच सवयी, मग तीच दिवास्वप्न, मग तीच कृती. हे असलं आयुष्य की साक्षात जिवंत असून मेल्यासारखं, की देहरी पलगावरी आयत्या बिळात नागोबा. हे असलं जीवन खोटं जीवन आहे हो. माणसाने कसं उगवत्या सूर्यासारखं जीवन जगावं, की सूर्याचं जीवन म्हणजे काय? अगदी वेळेवर उगवणं आणि वेळेवर मावळणं, हसतच उगवणं आणि हसतच मावळणं. दुःख कसलं, कष्ट कसलं हे सूर्याला कुठं माहिती आहे? आणि आपल्या दुःखाचं खापर सूर्याने कधी चंद्रावरती फोडलंच नाही. मळक्या वाटा त्याला कुठं माहिती? आणि तोच आळस घेऊन उगवायचं, जगायचं आणि पुन्हा मावळायचं हे त्याच्या रक्तातच नाही. मित्रांनो, जर का सूर्य उगवलाच तर त्याच्या तेजाने आपण लाजेनं खाली मान घालतो. आणि म्हणून जर तुम्हाला खरोखर उगवत्या सूर्यासारखं जीवन जगायचं असेल तर आपल्यामध्ये आपल्याला थोडासा बदल करावा लागेल.
आणि हा बदल कोणता करावा लागेल, तर एक, तुम्ही विचार बदला, म्हणजे तुमच्या सवयी बदलतील. सवयी बदलली की तुमची स्वप्न बदलतील, स्वप्न बदलली की तुमची कृती बदलेल आणि कृती बदलली की तुमचं आयुष्य कधी बदलून जाईल मित्रांनो हे पण आपल्याला कळणार नाही. पण हा एक की हे बदलताना, आयुष्य बदलताना एकदम बदल करू नका, हळूहळू बदल करा, साध्या पद्धतीनं बदल करा. बघा मित्रांनो, आपण रोज सकाळी उठतोच ना, फक्त एक बदल करा, थोडंसं लवकर उठा. आणि जे आपण कणत कुतत उठतो ना, आपण जरा हसत उठा. रोज आपण प्रयत्न करतोयच, पण थोडा जास्तीचा प्रयत्न करा आणि तो सातत्यानं करा. आपल्या कुटुंबासाठी वेळ द्यायला विसरू नका. आणखी एक मुद्दा आहे की आपण रोज आपल्या मित्रासोबत मोबाईलवरून गप्पा मारतो, पण थोडा बदल करायचा आहे की आजपासून आपण प्रत्यक्षात भेटून बोला. आणि एक आपल्यामध्ये, आपल्या सगळ्यामध्ये जे परिवर्तन होतं, जो विचारात बदल होतो, तो कशामुळं होतो, तो वाचण्यामुळं होतो. म्हणून आजपासून आपण रोज कमीत कमी अर्धा तास वाचन केलं पाहिजे. मग ते वाचन तुम्ही कादंबरीचं करा, गोष्टीचं करा किंवा एखाद्या तत्ववेत्याचं करा, पण वाचन हे आपण केलंच पाहिजे. आणि मित्रांनो, एक आयुष्यभर आपण दुसऱ्यांसाठी वेळ देतो, फक्त एक बदल करायचा आहे की आजपासून आपण फक्त स्वतःसाठी 15 मिनिटं वेळ द्यायचा आहे. मित्रांनो, हे जे वेळापत्रक आहे, हे वेळापत्रक तुम्ही सातत्यानं एक वर्षभर चालू ठेवा आणि वर्षानंतर मात्र काय करा, थोडंसं पाठीमागून वळून बघा, तुमच्या लक्षात येईल तुमच्या तेजस्वी जीवनाकडं बघून की अख्ख्या समाजानं तुम्हाला सलाम केलेला असेल. मित्रांनो, हे असलं रडकं, हे असं दुःखदायी, हे कष्टी जीवन जगण्यापेक्षा एक करा ना, उगवत्या सूर्यासारखं जीवन जगा. जीवन खूप सुंदर आहे, ते फक्त आपल्याला सुंदरतेनं जगता आलं पाहिजे असं मला वाटतं. बस एवढंच. हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.